नमस्कार, S Prime News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बहीण भावाच्या दुहेरी हत्याकांडानं संपूर्ण फलटण तालुका हादरला आहे. हा खून दस्तूर खुद्द तिच्या प्रियकरानेच केला असून हा खून अनैतिक संबंधाच्या गैरसमजातून झाला आहे. नेमका हा खून का घडला, या पाठीमागे नेमकी काय भूमिका आहे आणि हा रात्रीच्या अंधारातच का घडला, हे आज आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत.
ऐतिहासिक वारसा असलेल्या फलटणमध्ये काल मध्यरात्रीच्या सुमारास एक दुहेरी हत्याकांडाचा थरार घडला आहे. ही हत्या कोणत्या संपत्तीच्या वादातून नाही झाली, तर ही हत्या अनैतिक संबंधातील गैरसमजातून घडल्याचे समोर आलंय. सिकाबाई तुकाराम शिंदे वय तीस आणि तिचा सक्का भाऊ सुमित तुकाराम शिंदे वय वीस आणि त्याच्यासोबत आई देखील फलटणपासून जवळच असणाऱ्या निंभोरे गावामध्ये राहत होते. सिकाबाईचं लग्न मागील काही वर्षापूर्वी झालं होतं, मात्र तिला तिच्या नवऱ्याने सोडून दिलं होतं, त्यामुळे ती माहेरीच राहत होती. मात्र काही दिवसातच तिच्या प्रेमाचे सूत सातारा रोडवर असणाऱ्या कोरेगावच्या रणजित मोहन फाळके वय पंचेचाळीस याच्यासोबत जुळले. यांच्या बाहेर भेटीगाठी होत असतानाच काही दिवसातच रणजित फाळके हा आता घरी येऊन राहू लागला. घरी येऊन राहू लागल्याने सिकाबाईच्या पहिल्या नवऱ्याबाबत देखील त्याला जाणवू लागलं की सिकाबाईचे पुन्हा त्याच्यासोबत संबंध सुरू झालेत का, यावरून तो नेहमीच संशयाने बोलायचा. शुक्रवारी रणजित फाळके हा जेवण करून घरीच मुक्कामी झोपला होता. घरामध्ये सिकाबाईचा भाऊ सुमित देखील झोपला होता. मात्र मध्यरात्रीच्या सुमारास सिकाबाई आणि भाऊ सुमित काही कारणास्तव बाहेर गेले होते. अचानक रणजितला जाग आली आणि त्याला आपल्या जवळ आपली प्रेयसी नसल्याचे जाणवले. त्यामुळे त्याने जवळ असणारा चाकू घेऊन बाहेर त्याला शोधू लागला. मात्र रात्रीच्या अंधारात सिकाबाई तिच्या भावासोबत बसलेली पाहिली. त्याला वाटले की तो तिचा पहिला नवराच आहे. या रागात रणजित फाळके याने कोणताही विचार न करता सिकाबाईवर धारदार चाकूने सपासप वार केले. भाऊ सुमित वरडत होता, मात्र त्याने त्याचा नवरा समजून त्याच्यावरही जीवघेणा हल्ला चढवला आणि दोघंही रक्ताच्या थारोळ्यात पडले. या घटनेनंतर रणजित भानावर आला आणि तो एवढ्यावर थांबला नाही, तर संपूर्ण वस्तीवर रक्ताळलेला चाकू घेऊन फिरू लागला. हा प्रकार बघून वस्तीवरील सगळे लोक भीतीने पसार झाले. या घटनेची खबर सकाळी पोलिसांना मिळताच पोलीस कर्मचारी आणि अधिकारी घटनास्थळी आले. त्यांनी संपूर्ण परिस्थिती पाहणी केली, मात्र कोणताही पुरावा हाती आला नव्हता. त्यानंतर वस्तीवरील काही लोकांना शोधून पोलिसांनी सिकाबाईची प्रेम कहाणी बाहेर काढली आणि यात रणजित फाळकेचा चेहरा समोर आला. त्यानंतर त्याच्या मोबाईल लोकेशनवरून त्याला फलटण पोलिसांनी अवघ्या दहा तासात अटक केली आहे. या अटकेनंतर तो पोपटासारखा बोलत गुन्ह्याची कबुली देत त्याच्या घटनेचा क्रम सांगितला.